डोंबिवली, ठाणे आणि नागपूर या तिन्ही परिसरांमध्ये सध्या जे शोभायात्रा निघणार आहे त्याचं नेमकं कशा पद्धतीने आयोजन करण्यात आलेलं आहे, आपण अधिकचे अपडेट जाणून घेऊया. डोंबिवलीवरून प्रियंका गोरड आपल्यासोबत आहे. प्रियंका, काही वेळापूर्वी ज्यावेळी आपण बोललेलो होतो त्यावेळी चिमुकल्यांचं लेझिम पथक जे होतं त्यांचा सराव देखील तू दाखवलेला होता. आता सध्याचं काय चित्र पाहायला मिळतंय शोभायात्रेबद्दलचं?
नक्कीच दीपक, थोड्याच वेळामध्ये डोंबिवलीतल्या या शोभायात्रेला सुरुवात होणार आहे. खरं म्हणजे हिंदू नववर्षाचं स्वागत करत असताना आपण मागच्या वर्षामध्ये घडलेल्या चांगल्या गोष्टी आपल्याला विसरून चालणार नाही. म्हणजे रामलला अयोध्येमध्ये मंदिरात विराजमान झालेला असेल तो दिवस, तो क्षण, किंवा मग चंद्रावरती भारताचं पहि पडलेलं पहिलं पाऊल असेल. आणि डोंबिवलीत मी जेव्हा पहिलं पाऊल टाकलं ना तेव्हा भारताचं चंद्रावर पडलेलं पहिलं पाऊल मला आठवलं. त्याचं कारण म्हणजे हा देखावा, चांद्रयानचा एक सुंदर असा देखावा या ठिकाणी साकारलेला आहे. आणि कोकणी कुण कोकण कुणबी रहिवासी संघ जे आहे त्यांच्या माध्यमातून हा सुंदर असा देखावा साकारलेला आहे. खरं म्हणजे हा देखावा पाहून तुला वाटलं असेल की तरुणांनी हा देखावा साकारला असेल, पण इथे तरुणांनाही लाजवेल इतकी पॉझिटिव्ह एनर्जी आणि इतका उत्साह या सगळ्या मंडळींमध्ये आहे. आणि मी सुरुवातीला तुम्हाला विचारीन, ही कल्पना कशी सुचली आणि किती दिवस लागले हे सगळं करण्यासाठी?
आमचं कोकण कुणबी रहिवासी संघ डोंबिवली हे कसं म्हणजे दरवर्षी आम्ही नवीन नवीन उपक्रम करत असतो. तर या वेळेला गणेश मंदिराची थीम होती की रामराज्य म्हणून, तर आम्ही विचार केला की रामराज्याबरोबर अजून आपल्याला काय दाखवता येईल. तर ह्याच वर्षी आपलं जे आपलं यान लॉन्च झालं चांद्रयान, तर म्हटलं राम सेतू बरोबर आपलं चांद्रयान झालं तर मग त्याची सांगड घालता येईल. कारण पूर्वी जे रामाने सेतू बांधला तो पण तो पण एक आर्किटेक्चरच होता, पण त्यावेळेस सतयुगाचा होता. म्हणजे सतयुगाकडून विज्ञानाकडे वाटचाल कशी करावी याच्याच माध्यमातून सांगड घालून आम्ही हा देखावा तयार केलेला आहे. आणि याचा मुख्य उद्देश म्हणजे कसं की नवीन कल्पना ज्या आपल्या देशामध्ये मुलांच्यामध्ये किंवा मोठ्यांमध्ये ज्या विकसित होतात ते प्रत्यक्षात कसं उतरवलं जातं किंवा रामराज्यामध्ये कसं चालू होतं. म्हणजे रामराज्यामध्ये सतयुग होतं कारणाने फक्त रामाच्या नामाने ते दगड तरले गेले, पण खरा आर्किटेक्चर आर्किटेक्चर रामच होते. कारण त्यावेळेला पूल बांधण्याची सुरुवात झाली ती आजपर्यंत विज्ञानाने नवनवीन विकास विकास किंवा तंत्रज्ञान वापरून तसे नवीन नवीन ब्रिज तयार केले. तसं आणि चांद्रयान पण त्याच माध्यमातून तयार झालं, इस्रोने केलंय आणि ती आपल्या देशासाठी किंवा जगात आपलं नाव झालं हे आमच्यासाठी खूप महत्त्वाची गोष्ट आहे आणि अभिमानाची गोष्ट आहे. आणि आम्ही या सर्वांनी मिळून जो हा देखावा सुरू केला आहे, दाखवला आहे, त्याचे हे आमचे शिल्पकार आहेत मग खाडे साहेब, यांनी हा देखावा म्हणजे यांची ही सर्व आयडिया किंवा जी थीम आहे ती यांची आहे आणि यांना सर्व सर्व ही जी आमची मंडळी आहेत यांनी आम्ही सहकार्य केलं.
म्हणजे कल्पना तुमची होती आणि साकारण्यासाठी प्रत्यक्षात हात ह्यांचे होते.
तुम्हाला विचारू इच्छिते की हा हा देखावा एवढा मोठा आणि एवढा सुंदर देखावा साकारण्यासाठी तुम्हाला किती दिवस लागले, किती मेहनत घ्यावी लागली आणि किती हात यासाठी काम करत होते?
आठ दिवस लागले हे बनवायला. हां, आणि हे सर्व मिळून हे बनवलेलं आहे देखावा. एकट्याचं नाही, सर्वांचा हात आहे त्यामागे.
बरं, या सगळ्यांचा हात आहे. मी मगाशी जसं म्हटलं तसं ह्या या सगळ्यांमध्ये ना मला खरं सांगते तरुण मंडळी कोणीच दिसत नाहीये. हे हे सगळे आहेत ते म्हणजे तरुणांनाही लाजवेल अशी त्यांच्यातली काय म्हणतात पॉझिटिव्ह एनर्जी आणि या सगळ्या गोष्टी त्यांच्या चेहऱ्यावरती आणि ते समाधान दिसतंय. काय सांगाल काका?
नाही, आता मुळी मुळात म्हणजे काय माहिती आहे का, आता हा नवीन वर्ष स- सर्वांना मी नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. आणि ही कल्पना जी साकार साकारली आम्ही लोकांनी, दरवर्षी आम्ही नवीन नवीन उपक्रम राबवत असतो. तर यावर्षी ग- आपल्या देशाने सर्वात मोठं पाऊल टाकलं आहे. न नील आर्म आर्मस्ट्रॉंग नंतर मला वाटतं आपल्या भारताचंच ग- नाव आहे आणि असंच आपल्या देशाचं नाव उद- हे हो- होऊ दे.
नक्कीच नक्कीच. आणि हा हा असा उत्साह आहे आणि ही अशी एनर्जी आहे आणि देखाव्यातून आपल्या भारताने म्हणजे गेल्या वर्षभरामध्ये जेव्हा जेव्हा आनंदाचा क्षण आला, जेव्हा जेव्हा विजयाची गुढी उभारील असा क्षण आला, त्या क्षणाची आठवण करून देणारे देखावे जे आहेत ते आज डोंबिवलीमध्ये दीपक पाहायला मिळतात.
नक्कीच प्रियंका, तू राहाच आपल्यासोबत. आपण आपली उपराजधानी नागपूरला जाऊया. तर नागपूरमधून भाजपची शोभायात्रा निघणार.